मित्रांनो, आज आपण जात आहोत दिवेआगरला. दिवेआगरमध्ये आज आपण पाहणार आहोत या ठिकाणचं प्रसिद्ध सुवर्ण गणेश मंदिर. तर चला मग.
Take the next right onto Diveagar Bypass Road.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत सुवर्ण गणेश मंदिरामध्ये. मित्रांनो, हेच आहे श्री सुवर्ण गणेश मंदिर. मित्रांनो, महापर्यटन नावाचं महाराष्ट्रातील पर्यटन स्थळाची माहिती देणारं एक वेब पोर्टल आहे आणि या वेब पोर्टलवरती या सुवर्ण गणेश मंदिराची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि ती माहिती अशा पद्धतीने आहे की 17 नोव्हेंबर 1997 साली संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गावातील श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील यांच्या वाडीत सुपारीचे कलम लावत असताना 30 किलो वजनाची तांब्याची पेटी सापडली होती. गावकऱ्यांच्या उपस्थितीत पेटी उघडली गेली असता आतमध्ये 1 किलो 325 ग्रॅम वजनाची शुद्ध सोन्याची गणेश प्रतिमा होती. त्या पेटीमध्ये एका छोट्या तांब्याच्या करंड्यात प्रतिमेवर चढविण्यासाठी 280 ग्रॅम वजनाचे सोन्याचे अलंकार होते. ही गणेश प्रतिमा म्हणजे भरीव मूर्ती नसून मुखवटा आहे. ज्या मूर्तीवर हा मुखवटा चढवला जात असेल ती प्राचीन मूळ आणि भरीव मूर्ती मात्र मिळून आली नव्हती. सापडलेली पेटी जमिनीखाली 3 फुटावर सापडली असल्याने प्रचलित कायद्यानुसार सरकारी दरबारी जमा करण्यात आली नव्हती. सुवर्ण गणेश प्रतिमा आणि तांब्याची पेटी मंदिरात ठेवण्यात आली होती. सुवर्ण गणेश प्रतिमेवर मस्तक, कान, खांदे यावर चाफ्याची फुलं आणि पायरी आंबे कोरलेले दिसतात. यावरून ही मूर्ती प्राचीन असल्याची खात्री पटते. मित्रांनो, या सिद्धिविनायक मंदिरावर सशस्त्र दरोडा हा पडलेला होता. या ठिकाणी इथं आपल्याला माहिती मिळते की 24 मार्च 2012 रोजी रात्री या मंदिरावर सशस्त्र दरोडा पडला. दरोडेखोरांनी गणपती मंदिरात असलेली जवळपास 1.5 किलो वजनाची सोन्याची गणेश मूर्ती लुटून नेली होती. संपूर्ण कोकणाला आणि महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या या घटनेत महादेव गोपाळ घडशी आणि अनंता बापू भगत या दोघा सुरक्षा रक्षकांचा लुटारूंनी केलेल्या मारहाणीमुळे मृत्यू झाला. कालांतराने दरोडा टाकणारे सर्व आरोपी सापडले. त्यांच्याकडून वितळवलेले सोनेसुद्धा मिळाले, पण सोन्याचा बाप्पा मात्र लुप्त झाला तो कायमचाच. परंतु मित्रांनो, तब्बल 9 वर्षांनंतर म्हणजे 2021मध्ये जेव्हा न्यायालयाने निकाल दिला आणि हे वितळवलेले सर्व सोने हे महाराष्ट्र राज्य सरकारकडे सुपूर्द करण्यात आले, त्यानंतर महाराष्ट्र शासनाने 2021 साली या ठिकाणी या सिद्धिविनायक मंदिरात परत एकदा सुवर्ण गणेश प्रतिमेची प्रतिस्थापना केली. कोकणामध्ये आढळणाऱ्या लाल दगडामध्ये या मंदिराचे बांधकाम हे केलेले आहे. मंदिराच्या समोर दोन्ही बाजूला आपल्याला दीपमाळ या पाहायला मिळतात. संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक रोषणाई ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आतमध्ये जाऊन व्हिडिओ शूटिंग घेण्याची परवानगी कोणालाही या ठिकाणी नाही. ही आहे मंदिराच्या डाव्या बाजूची दीपमाळ. मित्रांनो, आता या ठिकाणाहून आम्ही आपल्याला सुवर्ण गणेशाची ही मूर्ती दाखवत आहोत. उजव्या बाजूला आपण पाहू शकतो की ही अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे.